शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांची उचलबांगडी, विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार महेंद्र थोरवे यांना धक्का. शिवसेना शिंदे गटाचे उत्तर रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांची विधानसभा निवडणूक तोंडावर असताना उचलबांगडी करण्यात आली असून उरण येथील शिंदे गटाचे नेते अतुल भगत यांच्या खांद्यावर जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांचे विश्वासू सहकारी असलेल्या संतोष भोईर यांना विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जिल्हाप्रमुख पदावरून हटवण्यात आल्याने थोरवे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. शिंदे गटाचे कर्जत तालुक्यातील नेते संतोष भोईर यांच्यावर उत्तर रायगड जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी मागच्या वर्षी सात जुलैला सोपवण्यात आली होती. कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात सोपवण्यात आलेली जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी वर्षभरानंतर काढून घेण्यात आली आहे. संतोष भोईर हे आमदार महेंद्र थोरवे यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी आहेत. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना संतोष भोईर यांची उचलबांगडी करण्यात आल्याने आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. कर्जत मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांचा जनसंवाद दौरा सुरू आहे. खालापूर तालुक्यात हा दौरा सुरू असताना संतोष भोईर यांना जिल्हाप्रमुख पदावरून हटवण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. संतोष भोईर यांच्या जागी उरण येथील शिंदे गटाचे नेते अतुल भगत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर आली असताना हा बदल झाल्याने आमदार महेंद्र थोरवे यांनी उरण, पनवेल आणि कर्जत विधानसभा मतदारसंघात दोन जिल्हाप्रमुख द्यावेत अशी मागणी केल्याचे कळते. दरम्यान संतोष भोईर यांनी फोनला प्रतिसाद न दिल्याने त्यांची भूमिका समजू शकली नाही. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.